नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. जर तुम्ही कुर्ती किंवा ड्रेस घालत असाल आणि त्या कुर्तीमध्ये तुमचं बेली फॅट किंवा पोट दिसत असेल तर ते दिसू नये म्हणून तुम्ही कोणत्या प्रकारच्या कुर्ती घालू शकता किंवा त्यासाठीच्या काही टिप्स आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नंबर 1, स्ट्रेचेबल म्हणजेच अंगाला चिकटणारे आणि पातळ कापड असणारे कुर्ती किंवा ड्रेस घालणे शक्यतो टाळावे, कारण त्यामध्ये तुमचं बेली फॅट किंवा वाढलेलं पोट हे जास्त प्रमाणात दिसून येतं. नंबर 2, अशा प्रकारच्या साईड कट असलेल्या शॉर्ट कुर्तीज घालणे सुद्धा शक्यतो टाळावे, कारण यामध्ये तुमचा कमरेचा भाग सुद्धा जास्त दिसतो, तसेच यामध्ये पोट देखील जास्त बाहेर दिसते. तर त्याऐवजी तुम्ही शॉर्ट कुर्तीजमध्ये अशा प्रकारच्या फ्रॉक स्टाईलच्या शॉर्ट कुर्तीज ट्राय करू शकता. यामध्ये तुमचं वाढलेलं पोट किंवा बेली फॅट हे तर हाईड होतं, पण या कुर्तीचा आकार हा फुगीर किंवा गोल असल्यामुळे यामध्ये तुम्ही थोडे जास्त जाड दिसता. अशा प्रकारचे लांब घेरदार अनारकली ड्रेस किंवा कुर्ती हे तुमच्यावरती खूप सुंदर दिसतात, कारण अशा प्रकारच्या लॉंग फ्लेअर्ड अनारकली कुर्तीजमध्ये तुमचं वाढलेलं पोट किंवा तुमचं बेली फॅट हे हाईड होतं किंवा कमी दिसतं. जर तुम्ही जाड असाल किंवा तुमचं बेली फॅट देखील जास्त असेल तर कुर्ती किंवा ड्रेसेसमध्ये फिकट म्हणजेच लाईट कलर निवडण्याऐवजी गडद म्हणजेच डार्क रंगाचे कपडे निवडा, कारण डार्क म्हणजेच गडद रंगाच्या कपड्यांमध्ये आपण आहोत त्यापेक्षा कमी जाड दिसतो आणि बेली फॅट झाकण्यास देखील मदत होते. कुर्ती किंवा ड्रेसमध्ये तुम्ही अशा प्रकारचे मोनोक्रोमॅटिक पॅटर्न म्हणजेच कुर्ती आणि पॅन्ट हे सेम रंगाचे असलेले पॅटर्न तुम्ही ट्राय करू शकता, कारण यामध्ये संपूर्ण रंग एकसारखा असल्यामुळे जाडसरपणा कमी दिसण्यास मदत होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.